जगाच्या कल्याणा संताच्या विभूती हे आपणा सर्वांनाच परिचित आहे. या युक्तीवर चालण्याचं धाडस मात्र खूपच कमी लोक करतात. म्हणूनच स्वार्थाच्या भाऊगर्दीत असा चेहरा उठून दिसतो. सतत दुसऱ्यांचे कल्याण चिंतण्यासाठी, चितलेले कल्याण प्रत्यक्षात कृतीत आणण्यासाठी धाडस असावे लागते. असाच एक धाडसी चेहरा नाशिक शहरात गेल्या 2 दशकाहून अधिक काळ तहानलेल्या जीवाला पाणी, भुकेलेल्या पोटाला अन्न घरपोच पुरविण्याचे सत्कर्म करीत आहे. पत्रकार पोलीस मित्र दयावान बाबा अशोक पंजाबी हे नाव त्याच अर्थाने शहरातील प्रत्येकाच्या तोंडावर रुळले आहे. कोविड काळात बंदोबस्तावर असलेल्या पोलिसांना मिनरल वॉटर, भोजन स्वतः बंदोबस्ताच्या जागेवर जाऊन पोहोचवण्याचे काम या पोलीस मित्राने केले. गेल्या कित्येक वर्षांपासून शालिमारला अनेक वर्षांपासून दररोज मिनरल पाणी वाटप, दररोज 50 पोळी गंगेत माशांना, गायींना मोफत चारा, रोज कावळ्यांना दाना पाणी, दर गुरुवारी भुकेलेल्यांना हरिहर सोसायटी द्वारका मोफत भोजन हा त्यांचा छंद. या दयावान बाबांच्या लहवीत रोड भगूरमधील साई किरण स्टील सेंटर येथे भारतीय स्वातंत्र्य दिवस मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा करण्यात आला. सकाळी 8 वाजता काजल अशोक पंजाबी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नाना पंजाबी, कैलास पाटील, शरद वाघ, आसिफ शेख, मधुकर जावळे, जगन पाटील, चेतन गिरजे, मामू शेख, सोनू म्हस्के, राजू पंजाबी व इतर मान्यवर उपस्थित होते. दैनिक तिरंगा संपादक मालक सुरेशभाऊ बाबुराव निकम यांनी दयावान बाबा उपक्रमाचे स्वागत केले. म्हणून 11 पिंपळ रोपण जतन स्वतः लक्ष देत दयावान बाबांनी करावे असे आवाहन दैनिक तिरंगा संपादक मालकांनी केले. विशेष अतिथी म्हणून अग्रलेखकार पत्रकार संजय निकम उपस्थित होते. उद्योजक Shahu Nikam, advocate Shriram Nikam, Vijay Mamata multiplex theatre मालक रोहित मदन उर्फ छोटू शेठ मदन, भैयासाब उर्फ विजय मदन, अन्नपूर्णा हॉटेल मुरली शेठ मंजितिया, माधव शेठ, सोपान लक्ष्मणराव पंडित, श्रीपाद पार्सल पॉईंटचे श्रीपाद दत्तात्रय मोरे, गौरव काळे, धनश्री काळे, दीपक शेठ बोरसे, लखन विश्वकर्मा, प्रदीप काका जाधव, देवेंद्र गणेशकर यांनी चांगल्या उपक्रमाचे कौतुक केले. पिंपळ रोपण जतन करा, औदुंबर वृक्ष तोडणाऱ्यास धडा शिकवा, रस्त्यावर थुंकू नका, आपलं गाव, शहर, नदी स्वच्छ ठेवा, ध्वनी वायू प्रदूषण टाळा, वीज, पाणी, नीतिमत्ता वाचवा, रक्तदान, नेत्रदान, किडनीदान, देहदान सर्वश्रेष्ठ दान असा संदेश ध्वजारोहण सोहळ्यात देण्यात आला. मूक प्राणी पक्ष्यांसाठी योगदान देणाऱ्यांचा NASHIKLOKSHAHINEWS टीमला अभिमान, गर्व, आदर आहे. सत्कार्य हेच पुण्यकर्म, कर भला तो हो भला. Good person always do good work. आपणा सर्वांना उत्तम आरोग्य भव. कोविड मंत्री, आमदार, खासदार, नगरसेवक ढगात गेले. करोडो रुपये खर्च करूनही अनेक जण ढगास हात लावून परत आले. बोनस लाईफ, बोनस आयुष्य सत्कर्मी लावा.